शुभमंगल सावधान, शुभमंगल सावधान, सावधान, शुभमंगल सावधान, शुभमंगल सावधान. आईच्या मनी दाटल्या आठवणी, अश्रू तसे लोचनी, भावंडासी विसरू नको तू मुली. काशीपती च्या घरी रागाने तुझ बोलले जरी कुणी, सोडू नको नम्रता, जानंदाने दिल्या घरी तू मुली, जा सुखाने तू रहा सुमूर्त.
सावधान. स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळो मुरुडं विनायकमहं चिंतामणिस्तेवरं रामारांगण संस्थितो गणपती कुर्यात् सदा मंगलं शुभमंगलम्.
राजा रुक्मिणी सनयनी देखो चिंता करी ही कन्या सगुणांवरान रूपवरा कवण्यासी म्या देईजे आता एक विचार कृष्ण नवरा त्यासी समर्पूपणे रुक्मी पुत्र त्यास पुसणे.
आणि लग्न समीप नवरा घेऊया वागर सुयोगते पूर्ण करा अंतर्पटा दृष्टा वाजंत्रे बहुगलबलान करता सदा मंगलम शुभमंगलम.
सावधान मंगल सावधान सावधान शुभ मंगल सावधान सावधान शुभ मंगल सावधान शुभ मंगल सावधान.
तदैव लग्नं सुदिनं तदैव ताराबलं चंद्रबलं तदैव विद्याबलं दैवबलं तदैव लक्ष्मीपते ते गृहं स्मरामि, लक्ष्मीपते ते गृहं स्मरामि, लक्ष्मीपते ते गृहं स्मरामि.
शुभ मंगल मुहूर्त. याला पुरी मंगल म्हणायचा.
हे रामदास, आपण शिकव.
सुभाष काय?